कुस्तीला प्रारंभ झाला. यात विजय होणारा पैलवान 3 नंबरसाठी जे विजय होणार आहे त्याला 15,000 रुपये रोख आणि चषक आहे. आणि पुढे पट्टाला लागले तर समोरून पठाण लागला, तिथेच उलटी लावली, 4 गुण मिळालं. काय लागतंय पैलवानला? करंट पारा दिल धाडस असले की पैशाचा पाऊस आहे हो. महाराष्ट्रात चालू वर्षी निसर्ग राजा थोडा रुसला, पण जनता जनार्दन रुसला नाही. पैसे अशी ही कुस्तीची स्पर्धा बहुमुंबई महानगरपालिकेच्या विद्यमानाने या ठिकाणी मुंबई उपनगर जिल्हा तालीम संघ व शिवसेना आमदार सन्मान्य श्री मंगेश कुडाळकर. खरंच मी महाराष्ट्रभर टाळ्या फक्त वाजवा, शेट्टी घालू नका. शेट्टीचा ह्यो फट नाव ज्याला खरंच कळत असलं तर फड 4 आहे. पैलवान आपण तयारीला लागा. 50 ते 60 किलो ज्योतिबा अटकळे पुणे लाल कास्टून आणि बापू कोळेकर आटपाडे निळ कास्टूम 1 मिनिटात तयार करून या पैलवान मित्र. नावासारखा ज्योतिबा आहे. दक्कनचा राजा सगळ्या महाराष्ट्राला नव्हे हिंदुस्थानाला नाव माहिती आहे ज्योतिबा, पण याचं नाव आहे ज्योतिबा अटकळे. आणि त्याच्याबरोबर लढत येतोय तो बापू कोळेकर, एका गरीब घराण्यातल्या धनगर समाजाचा पैलवान आणि ह्याचा भाऊ आणि शाबास आहे. जबरदस्त टंकी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. टाळी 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 टाळी.